केक म्हटला की लहान मुलांच्या खरंच बरं का आवडीचा पदार्थ आहे. लहान काय मोठ्यांना सुद्धा आवडतोच. आणि आंबा आणि केकचं कॉम्बिनेशन म्हटल्यावरती तर मुलं जाम खुश होणार आहेत. चला आपण तोच आज आपण आंब्याचा केक बनवूया. मैदा वगैरे काहीच वापरायचं नाही आहे तुम्हाला, रव्याचा तो पण. त्यासाठी बघा मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. त्यामध्ये इलायची टाकून दोन्हींना फाईन पावडर तयार करून घ्यायची, म्हणजे साखर पण रव्यामध्ये मिक्स करायला पाहिजे. तुम्ही इलायचीऐवजी केसर पण टाकू शकतात, पण सर्वांकडे इलायची अवेलेबल पण असते. नंतर मस्त असा एक गोड आंबा घ्यायचा आहे, त्याचे क्यूब छोटे छोटे करून घ्यायचं आहे, तो पण त्याच मिक्सरच्या जारमध्ये ओतून घ्यायचं आणि एक वाटी दूध टाकून त्याची पण प्युरी तयार करून घ्यायची आहे. आता ही तयार करून घेतलेली प्युरी रव्याच्या पावडर केली होती ना त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि जे राहिलेलं थोडंसं बॅटर असतं ना त्यामध्ये पण थोडं दूध टाकून घेऊया, पाणी नाही दूधच टाकायचं आहे. आणि हा केक बनवताना एक टीप नक्की लक्षात ठेवा, जास्त आहे ना पातळसर बॅटर करू नका, नाहीतर त्याचं पूर्ण असं हलवाच होईल, केक बनणार नाही. म्हणून थोडंसं घट्टसरच बॅटर असू द्या. आता आपण याला झाकून ठेवणार आहोत, कमीत कमी अर्धा तास तरी झाकून ठेवा, म्हणजे रवा छान सेट होतो बॅटरमध्ये आणि फुलतोसुद्धा. तुम्ही एखादी जुनी कढाई, कुकर काही ठेवू शकता गॅसवरती, तुम्ही जेही बेक करायला वापरता ते. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि कढाई मी इथं गरम करायला ठेवलेली आहे. तोपर्यंत रवा पण छान इथं फुलून जातो बरं का. आता आंब्याचा एवढा एकच महिना राहिलेला आहे, म्हणून पटापट आंब्याच्या डिशेस बनवून खाऊन घ्या. परत थोडंसं बॅटरला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे राहिला थोडंफार जे गुटळ्या असतील त्याही जातील. आता मी इथं 2 चमचे तूप टाकलेलं आहे, तुम्ही त्याऐवजी तेल पण घेऊ शकता किंवा बटर घेतलं तरी चालेल. त्यानंतर मी इथं अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे, बेकिंग पावडर नाही, मी सोडा टाकलेला आहे. आता परत हे मिक्स करून झालं की केक कंटेनरला आधीच मी तेल लावून ग्रीस करून ठेवलेलं होतं. आता त्याच्यामध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं, थोडंसं टॅप करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपला केक वरती फुलतो. त्यानंतर इथं तुम्ही आवडीप्रमाणे तुमच्याकडे असतील ते ड्रायफ्रूट्स किंवा तुम्ही इथं चेरी तुमच्या पद्धतीने तुम्ही इथे त्याला डेकोरेटसुद्धा करू शकता. मी थोडे छोटे छोटे बदामचे तुकडे त्याच्यावरती टाकून घेतलेले होते. कढाई पण छान गरम झाली होती. आता हे केकचं कंटेनर ठेवून दिलेलं आहे. आता याला व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे आणि याला अजिबात मध्ये मध्ये ओपन करून बघायचं नाही आहे. 40 ते 45 मिनटं याला व्यवस्थित बेक करून घ्यायचं आहे. हे बघा माझ्यासारखं एकदम उत्साह, म्हणजे कधी बेक होतो केक. त्यानंतर केक पण सुद्धा इथं व्यवस्थित बेक झाला होता. केक इथं पूर्णपणे थंड करून घेतला आणि चेक करून बघितला होता, व्यवस्थित केक झालेला आहे आपला तयार आणि खालून पण तो व्यवस्थित कलरसुद्धा आलेला आहे. असा केक लहान मुलांनाच काय घरातल्या मोठ्या माणसांना सुद्धा खूप आवडेल बरं का. म्हणून पटकन हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि नक्कीच करून बघा. चला पटकन केक कापून सुद्धा बघितला आहे, थोडासा गरमच आहे अजून पण, एकदम जाळीदार बनलेला आहे. मैदा वगैरे काहीच तुम्हाला वापरायची गरज नाही. खूपच छान आणि टेस्टी असा आपला मँगो केक तयार होतो.
छोटे छोटे क्यूब्स करून तुम्ही याला एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये पण ठेवू शकतात, म्हणजे पाहिजे तेव्हा तुम्ही याला कापून खाऊ शकता. पण घरातली जर खाणारी मंडळी असेल तर 10 मिनटं पण राहत नाही. मी तर मस्त याला कापून ठेवलेला आहे. तुम्ही पण नक्कीच करा आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. इंस्टाग्रामला फॉलो पण नक्कीच करा.